नाशिक जिल्ह्यातील dindori loksabha मतदारसंघ जवळपास वीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये भाजपचा वर्चस्व राहिलेलं पाहायला मिळालं. पूर्वी तिथे हरिश्चंद्र चव्हाण हे खासदार होते, तर त्यानंतर डॉक्टर bharti pawar या dindori loksabha मतदारसंघाच्या खासदार झाल्या आणि त्यांना थेट बक्षीस म्हणून केंद्रामध्ये मंत्रिपद मिळालं. कोविडच्या काळात हे मिळालेलं मंत्रिपद त्यांना काम करण्याची संधी होती. आता खरं तर निवडणुकी लागलेल्या आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे भास्कर भगरे यांचं त्यांना आव्हान आहे. मात्र इंडिया आघाडीचा एक असा भिडू आला, त्यामुळे या दोन्ही उमेदवारांची चांगलीच आता गफलत झाली आहे. कोण आहे हा भिडू आणि काय झालेली आहे गफलत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किरण नाईक, लोकमत रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा मतदारसंघ dindori असलेल्या या ठिकाणी bharti pawar ह्या केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी केंद्रामध्ये काम पाहिलं. हरिश्चंद्र चव्हाण यांचा पत्ता कट झाला आणि त्यांना थेट उमेदवारी मिळाली. भाजपकडनं त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांच्या प्रचारासाठी थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा देखील घेतली. नरेंद्र मोदी यांच्या गुड लिस्टमध्ये आलेल्या bharti pawar मात्र शेतकरींच्या बॅड लिस्टमध्ये आल्या. याचं कारण देखील तसंच आहे. याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाच फॅक्टर आहेत. या पाच फॅक्टर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. dindori loksabha मतदारसंघ तसा ओळखला जातो कांदा आणि द्राक्षासाठी. खरं तर केंद्रीय जी एजन्सी आहे त्यांनी कांदा निर्यात बंदी आणली आणि यासोबतच bharti pawar यांनी कांद्याबाबत कोणतेही ठोस निर्णय नाही घेतले. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या गुड लिस्टमध्ये असलेल्या भारती पवारांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावं लागतं. आता त्यांचा प्रचार सुरू आहे, मात्र कांद्या निर्यातीबाबत जी त्यांची भूमिका आहे किंवा त्यांनी घेतलेलं जे शासनाचं धोरण आहे आणि जे मोदींचा विकास रथ घेऊन त्या पुढे जात आहेत, मात्र कांदा निर्यात बंदीचा किंवा कांदा ज्या संघटना आहेत, ज्या व्यापारी संघटना असतील किंवा शेतकरी संघटना असतील किंवा शेतकरी असतील, यांचा मोठा विरोध हा भारती पवारांना होतोय. खरं तर आशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती याच dindori loksabha मतदारसंघामध्ये आहे आणि तिचं नाव आहे लासलगाव. पंधरापेक्षा जास्त ज्या बाजार समित्या आहेत त्या dindori loksabha मतदारसंघामध्ये आहे, जिथे कांद्याची खरेदी विक्री होत असते. मात्र त्यामधले तीन जर बाजार समित्या सोडल्या तर उर्वरित सर्व बाजार समित्या ह्या अनिश्चित काळात त्यांनी बंद पुकारलेला आहे आणि याचा सर्वात मोठा जर फटका कुठं बसत असेल तर त्या सत्ताधारी असलेल्या ज्या विद्यमान असलेल्या bharti pawar यांना. मात्र आता त्यांना जे आव्हान आहे ते आहे भास्कर भगरे सरांचं. भास्कर भगरे सर याच्यासाठी का ते प्राध्यापक आहेत आणि त्यांचा जो गल्ली गल्ली खेडोपाडी किंवा पाड्यांवर त्यांचा प्रचार जो आहे तो सुरू आहे. तुतारी विरुद्ध भाजप अशी ही सरळ लढत जी आहे ती नाशिकच्या dindori loksabha मतदारसंघामध्ये आहे.
मात्र भास्कर भगरे कुठेतरी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कमी पडतायत. खरं तर याचं महत्त्वाचं कारण जर बघितलं तर sharad pawar यांची जी अलायन्स आहे किंवा यांच्यासोबत जी महायुती महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीमधले जे काही घटक पक्ष आहेत त्यांची जी मदत आहे ती सध्यापर्यंत या ठिकाणी होत नाहीये. त्यामुळे ही जी लढत थेट होणार होती, म्हणजे जी ही लढत थेट होणार आहे, यामध्ये भास्कर भगरे विरुद्ध केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री bharti pawar यांची ही लढत आहे. भास्कर भगरे जे आहे ते घरोघरी प्रचार करत आहे, तर बीजेपीच्या काही यंत्रणांसोबत bharti pawar यांचा देखील जो प्रचार आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पहिल्या यादीमध्येच यामध्ये bharti pawar यांचं नाव जाहीर झालं, त्यांना तिकीट जाहीर झालं आणि त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे. तर भास्कर भगरे यांना sharad पवारांना भेटल्यानंतर हे तिकीट झालं. पूर्वी तिथे धनराज महाले जे होते ते लोकसभेच्या रिंगणात होते आणि त्यानंतर जी निवडणूक आहे ती bharti pawar यांनी जिंकली आणि आता यंदा तुतारी म्हणजे sharad pawar गटाच्या वतीनं भास्कर भगरे यांना ही जागा देण्यात आली. मात्र ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे फॅक्टर यंदाच्या निवडणुकीत चालणार आहे, जर आपण तात्विक किंवा थोड्या स्वरूपात जर बघितलं तर ते अजित पवार गटाचं. आता अजित पवार गटाचं कारण म्हणजे ह्यामध्ये जे बहुतांश सहा मतदारसंघामधले जे आमदार आहेत ते अजित पवार गटात सामील झालेले आहेत. यामध्ये पिंपळगावचे दिलीप बनकर असतील, Dindoriचे नरहरी झिरवळ असतील, येवल्याचे मंत्री छगन भुजबळ असतील किंवा इकडे आपण जर वरती गेलो कळवणच्या ह्या भागात तर तिकडं नितीन पवार जे राष्ट्रवादीच्या गटात सामील झालेले आहेत, त्यासोबत जर नांदगावला आपण गेलो तर तिथे सुहास कांदे आहेत, ते शिवसेनेचे आहे आणि चांदवडला राहुल आहेर जे आहेत ते भाजपचे आहेत. त्यामुळे महायुतीची मोठी ताकद ही bharti pawar यांच्यासोबत आहे. मात्र यामध्ये एका नव्या भिडूची एंट्री झाली. माकपचे नेते जे पी गावित, तब्बल सात वेळेस आमदार राहिलेले जे पी गावित यांना आदिवासी भागातनं मोठा पाठिंबा आहे. त्यांनी देखील आता Dindori लोकसभेमध्ये एक उमेदवारीची जी आहे ती आता ते घोषणा जी आहे ती होण्याची शक्यता आहे. ते स्वतंत्र निवडणूक जी आहे ते लढवण्याची शक्यता आहे. त्यामधनं ही जी Dindori लोकसभेची निवडणूक आहे ती अत्यंत तिरंगी होणार आहे. यामध्ये जो सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरतो तो कास्टचा. जे पी गावित जे आहेत ते आदिवासी आहेत, तर bharti pawar, डॉक्टर bharti pawar या कोकणी आहेत आणि महादेव कोळी जे आहेत ते भास्कर भगरे आहेत. सर्वात मोठा जर वर्ग इथे बघितला तर हा मोठा आदिवासी आहे. राखीव मतदारसंघ आहे. जवळपास एकोणावीस लाख एकोणनव्वद हजार एवढं बहुसंख्य मतदान जे आहे ते ह्याच Dindori loksabha मतदारसंघामध्ये आहे आणि मोठा मतदारसंघ म्हणून देखील या Dindoriकडे बघितलं जातं. मात्र Bharti Pawarांचा जो प्रचार आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी व्हॅक्सिनेशनचं जे मोहीम जी होती संपूर्ण भारतामध्ये राबवली. मात्र आपल्याच मतदारसंघातील जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कुठेतरी bharti pawar या कमी पडलेल्या आपल्याला वारंवार पाहायला मिळाला. याचं कारण म्हणजे त्या जेव्हा मंत्री असताना जरी त्यांचे दौरे होत होते तर त्यांना कांदा व्यापाऱ्यांचा किंवा कांदा शेतकरी उत्पादकांचा त्यांना रोष जो होता तो समोरे जावं लागत होता. आता ही संधी जर साधायची असेल किंवा ह्या ठिकाणी जर निवडून यायचं असेल तर यामध्ये भास्कर भगरे यांना मोठी कसरत जी आहे ती करावी लागणार आहे. मात्र भास्कर भगरे जी आपल्याला माहिती मिळत आहे की ते घरोघरी अद्याप पोहोचण्यामध्ये ते कुठेतरी कमी पडलेले आहेत. खरं तर पाचव्या टप्प्याचं जरी हे मतदान असलं मात्र भास्कर भगरे जे आहेत ते अद्यापपर्यंत घरोघरी पोहोचलेले नाहीये. तर दुसरीकडे ज्या bharti pawar आहेत त्या घरोघरी पोहोचण्यासाठी ज्या आपल्या यंत्रणा आहेत ते लावत आहेत. आणि आता जर भास्कर भगरेंना नाशिक Dindoriची जर निवडणूक जिंकायची असेल तर त्यांना कुठेतरी bharti pawar यांना काउंटर करण्यासाठी जे इंडिया आघाडीचे जे बडे नेते आहेत यामध्ये sharad pawar असतील, उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, जयंत पाटील असतील, यासारखे दिग्गज नेत्यांना आता खरं तर नाशिकच्या Dindoriच्या ह्या ग्रामीण भागामध्ये सभा घ्यायला लागतील आणि प्रचार यंत्रणा जी आहे ती कार्यान्वित करावी लागेल. मात्र इंडिया आघाडीचा जो भिडू आहे माकपचे जे जे पी गावित आहे त्यांनी जर निवडणूक लढण्याचं जाहीर केलं तर कुठेतरी ह्या Dindori लोकसभामध्ये एक तिरंगी अशी जी लढत जी आहे ती खरं तर पाहायला मिळणार आहे. कारण की जे पी गावित हे तेच नेते आहेत, ते नाशिकपासून म्हणजे नाशिकच्या ग्रामीण भागापासून तर ते थेट मुंबईपर्यंत जे आहे ते पायी त्यांनी मोर्चा काढला होता. आता काही महिन्या दोन महिन्यापूर्वीच नाशिकच्या स्मार्ट रस्त्यावर एक मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन त्यांनी पुकारलेलं होतं खरं तर, आणि त्या त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांचा एक सरकारला विशेष दखल घ्यावी लागली होती. आदिवासींची मोठी ताकद जी आहे ती जे पी गावित यांच्यासोबत उभी आहे. जर जे पी गावित जर ह्या निवडणुकीमध्ये उभे राहिलेत अथवा त्यांनी जर कोणाला पाठिंबा दिला तर हे चित्र जे आहे ते नक्कीच वेगळं असेल. मात्र जे पी गावित यांनी जर निवडणूक लढायची जर थेट भूमिका घेतली तर भास्कर भगरे असतील किंवा bharti pawar असेल यांना ही निवडणूक जी आहे ती जड जाईल. आणि ह्यामध्ये महाविकास आघाडीचे जे भास्कर भगरे आहे त्यांना जरी स्वतंत्र लढावं लागलं मात्र bharti pawar यांच्यासोबत महायुतीची मोठी ताकद जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता वीस तारखेला जे पाचव्या टप्प्याचं जे मतदान आहे त्याच दिवशी खरं तर हे चित्र जे आहे ते संपूर्णपणे स्पष्ट होईल. गेल्या वर्षीसारखंच किंवा गेल्या टर्मसारखंच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे bharti pawar यांच्या प्रचारासाठी येतील का, किंवा sharad pawar आपल्या भास्कर भगरे या उमेदवाराला कशा पद्धतीने जी आहे ती मदत करतील, त्याच्यासाठी काय काय यंत्रणा राबवतील आणि भास्कर भगरे किती लोकांपर्यंत जाऊन पोहोचतील आणि ते लोकांपर्यंत जाऊन ते विश्वास संपादन करण्यासाठी सार्थक ठर ठरतील का हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळे येत्या या निवडणुकीमध्ये जो तिसरा भिडू आहे किंवा माकपचे जे जे पी गावित आहे त्यांची जर एंट्री झाली तर नक्की ही निवडणूक जी आहे ती अत्यंत रंजक अशा मोडवर येऊन पोहोचणार आहे. त्यामुळे आता तिकीट तर जाहीर झालेले आहे, खरं तर लढत जी आहे भास्कर भगरे विरुद्ध bharti pawar ही निवडणूक जरी जाहीर झालेली असेल किंवा ही लढाई जरी स्पष्ट झालेली आहे मात्र मतदार जो आहे, जो विशेष करून त्या जर भागामध्ये बघितलं, जो कांदा उत्पादक शेतकरी आहे तो नक्की आपला कौल कोणाला देतो हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की bharti pawar ह्या सत्तेत होत्या, कांदा व्या-, कांदा उत्पादक शेतकऱ्यांबाबत त्यांनी कोणतीही ठोस भूमिका नाही घेतली. असा कुठेतरी जो राग, राग जो आहे तो शेतकरी असतील, व्यापारी असतील यांच्या मनामध्ये आहे. मात्र ह्या संधीचं सोनं भास्कर भगरे कशा पद्धतीने करतात किंवा जे पी गावित यांच्या एंट्रीनी नवीन ट्विस्ट पाहायला मिळतो का हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.